नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी इयत्ता अकरावीच्या इतिहासच्या पाठ्यपुस्तकातील अत्यंत महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, इसवी सन चौदाशे चाळीसमध्ये डॅश डॅश याने छापखाना सुरू केला. योग्य पर्याय आहे दोन. तर इसवी सन चौदाशे चाळीसमध्ये गुटेनबर्ग याने छापखाना सुरू केला. प्रश्न क्रमांक दोन, इसवी सन सोळाशे नऊमध्ये डॅश डॅशने अधिक सुधारित दुर्बीण तयार केली. योग्य पर्याय आहे तीन. तर इसवी सन सोळाशे नऊमध्ये गॅलिलिओने अधिक सुधारित दुर्बीण तयार केली. प्रश्न क्रमांक तीन, आफ्रिका खंडाला वळसा घालणारा डॅश डॅश हा पहिला दर्यावर्दी होता. योग्य पर्याय आहे तीन. तर आफ्रिका खंडाला वळसा घालणारा बार्थोलोम्यू डायस हा पहिला दर्यावर्दी होता. प्रश्न क्रमांक चार, स्वातंत्र्याचा जाहीरनामा डॅश डॅश याने तयार केला. योग्य पर्याय आहे दोन. तर स्वातंत्र्याचा जाहीरनामा थॉमस जेफरसन याने तयार केला. प्रश्न क्रमांक पाच, दुसरे ब्रह्मी युद्ध डॅश डॅशच्या काळात लढले गेले. योग्य पर्याय आहे तीन. तर दुसरे ब्रह्मी युद्ध लॉर्ड डलहौसीच्या काळात लढले गेले. प्रश्न क्रमांक सहा, वास्को the gamma हा डॅश डॅश या देशाचा दर्यावर्दी होता. योग्य पर्याय आहे चार. तर वास्को the gamma हा पोर्तुगाल या देशाचा दर्यावर्दी होता. प्रश्न क्रमांक सात, इंग्लंडच्या डॅश डॅशने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला. योग्य पर्याय आहे दोन. तर इंग्लंडच्या एलिझाबेथ राणीने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला. प्रश्न क्रमांक आठ, मराठ्यांनी पोर्तुगीजांना डॅश डॅशच्या वेढ्यात पराभूत केले. योग्य पर्याय आहे दोन. तर मराठ्यांनी पोर्तुगीजांना फोंड्याच्या वेढ्यात पराभूत केले. प्रश्न क्रमांक नऊ, शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम डॅश डॅश या प्रकरणात आला. योग्य पर्याय आहे दोन. तर शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम अफजल खान या प्रकरणात आला. प्रश्न क्रमांक दहा, थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई येथे डॅश डॅश यांचा पराभव केला.
योग्य पर्याय आहे चार. तर थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई येथे पोर्तुगीजांचा पराभव केला. प्रश्न क्रमांक अकरा. पानिपतचे तिसरे युद्ध मराठे आणि डॅश डॅश यांच्यात झाले. योग्य पर्याय आहे एक. तर पानिपतचे तिसरे युद्ध मराठे आणि इंग्रज यांच्यात झाले. प्रश्न क्रमांक बारा. राजा राममोहन रॉय यांनी डॅश डॅश प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिले. योग्य पर्याय आहे तीन. तर राजा राममोहन रॉय यांनी सती प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिले. प्रश्न क्रमांक तेरा. आर्य समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. योग्य पर्याय आहे तीन. तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. प्रश्न क्रमांक चौदा. हंसाजी नाईक यांचे स्वतंत्र राज्य डॅश डॅश जिल्ह्यात होते. योग्य पर्याय आहे दोन. तर हंसाजी नाईक यांचे स्वतंत्र राज्य नांदेड जिल्ह्यात होते. प्रश्न क्रमांक पंधरा. बिहारमधील ब्रिटिश मळेमालक तेथील शेतकऱ्यांवर डॅश डॅश लागवडीची सक्ती करत. योग्य पर्याय आहे एक. तर बिहारमधील ब्रिटिश मळेमालक तेथील शेतकऱ्यांवर निळीच्या लागवडीची सक्ती करत. प्रश्न क्रमांक सोळा. भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष डॅश डॅश हे होते. योग्य पर्याय आहे दोन. तर भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी हे होते. प्रश्न क्रमांक सतरा. गोवा येथे इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंगाचे आंदोलन झाले. योग्य पर्याय आहे एक. तर गोवा येथे इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंगाचे आंदोलन झाले. प्रश्न क्रमांक अठरा. हैदराबाद संस्थानाच्या मुक्ती लढ्याचे नेतृत्व डॅश डॅश यांनी समर्थपणे केले. योग्य पर्याय आहे दोन. तर हैदराबाद संस्थानाच्या मुक्ती लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ यांनी समर्थपणे केले. प्रश्न क्रमांक एकोणीस. भारतामध्ये डॅश डॅश यांच्या प्रयत्नातून अनेक संस्थाने विलीन झाली. योग्य पर्याय आहे दोन. तर भारतामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रयत्नातून अनेक संस्थाने विलीन झाली. प्रश्न क्रमांक वीस. ऑस्ट्रियाने सर्बियाविरुद्ध युद्ध पुकारले तेव्हा डॅश डॅश देश सर्बियाच्या मदतीला धावून गेला. योग्य पर्याय आहे चार. तर ऑस्ट्रियाने सर्बियाविरुद्ध युद्ध पुकारले तेव्हा रशिया हा देश सर्बियाच्या मदतीला धावून गेला.
प्रश्न क्रमांक एकवीस, अमेरिकेने डॅश डॅश या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. योग्य पर्याय आहे दोन. तर अमेरिकेने हिरोशिमा या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. प्रश्न क्रमांक बावीस, पहिल्या महायुद्धात डॅश डॅश व तुर्कस्तान या राष्ट्रांचा पराभव झाला. योग्य पर्याय आहे चार. तर पहिल्या महायुद्धात जर्मनी व तुर्कस्तान या राष्ट्रांचा पराभव झाला. प्रश्न क्रमांक तेवीस, एकोणीसशे पस्तीसमध्ये डॅश डॅश भारतापासून वेगळा करण्यात आला. योग्य पर्याय आहे एक. तर एकोणीसशे पस्तीसमध्ये म्यानमार भारतापासून वेगळा करण्यात आला. प्रश्न क्रमांक चोवीस, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये डॅश डॅश पहिली परिषद भरवली गेली. योग्य पर्याय आहे दोन. तर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आशियाई पहिली परिषद भरवली गेली. प्रश्न क्रमांक पंचवीस, सिएटो संघटनेचे मुख्यालय डॅश डॅश येथे होते. योग्य पर्याय आहे एक. तर सिएटो संघटनेचे मुख्यालय थायलंड येथे होते. प्रश्न क्रमांक सव्वीस, एकोणीसशे शहाऐंशीच्या डॅश डॅश येथील परिषदेतील आफ्रिकेच्या मदतीसाठी आफ्रिका खंड स्थापन करण्यात आला. योग्य पर्याय आहे दोन. तर एकोणीसशे शहाऐंशीच्या हरारे येथील परिषदेतील आफ्रिकेच्या मदतीसाठी आफ्रिका खंड स्थापन करण्यात आला. प्रश्न क्रमांक सत्तावीस, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या जिनिव्हा परिषदेत जो करार झाला तो डॅश डॅश करार म्हणून ओळखला जातो. योग्य पर्याय आहे तीन. तर एकोणीसशे सत्तेचाळीसच्या जिनिव्हा परिषदेत जो करार झाला तो गॅट करार म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सतराशे शहात्तरमध्ये जगात सर्वप्रथम डॅश डॅश या देशात माहितीचा कायदा लागू झाला. योग्य पर्याय आहे एक. तर सतराशे शहात्तरमध्ये जगात सर्वप्रथम स्वीडन या देशात माहितीचा कायदा लागू झाला. प्रश्न क्रमांक एकोणतीस, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन डॅश डॅश म्हणून साजरा केला जातो. योग्य पर्याय आहे दोन. तर स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तीस, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारत सरकारच्या आरोग्य विभागातर्फे डॅश डॅश लसीकरणाची मोहीम सुरू झाली. योग्य पर्याय आहे दोन. तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारत सरकारच्या आरोग्य विभागातर्फे पल्स पोलिओ लसी लसीकरणाची मोहीम सुरू झाली. प्रश्न क्रमांक एकतीस, एर्नाकुलम हा शंभर टक्के साक्षर झालेला जिल्हा डॅश डॅश राज्यात आहे.
योग्य पर्याय आहे दोन. तर एर्नाकुलम हा शंभर टक्के साक्षर झालेला जिल्हा केरळ राज्यात आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस. पहिल्या महायुद्धात शौर्य गाजवणाऱ्या सतरा डॅश डॅश सैनिकांना व्हिक्टोरिया क्रॉस हे पदक देण्यात आले. योग्य पर्याय आहे तीन. तर पहिल्या महायुद्धात शौर्य गाजवणाऱ्या सतरा भारतीय सैनिकांना व्हिक्टोरिया क्रॉस हे पदक देण्यात आले. प्रश्न क्रमांक तेहतीस. सतराशे त्र्याहत्तर मधील कायद्यान्वये ईस्ट इंडिया कंपनीला अमेरिकेशी डॅश डॅश व्यापार करण्याची मक्तेदारी प्राप्त झाली. योग्य पर्याय आहे एक. तर सतराशे त्र्याहत्तर मधील कायद्यान्वये ईस्ट इंडिया कंपनीला अमेरिकेशी चहाचा व्यापार करण्याची मक्तेदारी प्राप्त झाली. प्रश्न क्रमांक चौतीस. मुकुटधारी बदमाश या शब्दात डॅश डॅश याने राजांची संभावना केली आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर मुकुटधारी बदमाश या शब्दात थॉमस पेन याने राजांची संभावना केली आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस. ब्रिटिश सैन्य आणि वसाहतवाले यांच्यात डॅश डॅश येथे पहिली चकमक झाल्यावर अमेरिकेच्या स्वातंत्र्य युद्धाला सुरुवात झाली. योग्य पर्याय आहे एक. तर ब्रिटिश सैन्य आणि वसाहतवाले यांच्यात लेक्झिंग्टन येथे पहिली चकमक झाल्यावर अमेरिकेच्या स्वातंत्र्य युद्धाला सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक छत्तीस. वसाहतींची पहिली फिलाडेल्फिया काँग्रेस डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली भरवण्यात आली. योग्य पर्याय आहे एक. तर वसाहतींची पहिली फिलाडेल्फिया काँग्रेस जॉन हँकॉक यांच्या अध्यक्षतेखाली भरवण्यात आली. प्रश्न क्रमांक सदतीस. इंग्रज सेनापती डॅश डॅश याने एकोणीस ऑक्टोबर सतराशे एक्क्याऐंशी रोजी यार्क टाऊन येथे शरणागती पत्करली. योग्य पर्याय आहे दोन. तर इंग्रज सेनापती लॉर्ड कॉर्नवॉलिस याने एकोणीस ऑक्टोबर सतराशे एक्क्याऐंशी रोजी यार्क टाऊन येथे शरणागती पत्करली. प्रश्न क्रमांक अडतीस. इंग्लंडने शरणागती पत्करल्यावर सतराशे त्र्याऐंशी साली डॅश डॅश येथे करारावर सह्या होऊन अमेरिका स्वतंत्र झाल्याची घोषणा करण्यात आली. योग्य पर्याय आहे दोन. तर इंग्लंडने शरणागती पत्करल्यावर सतराशे त्र्याऐंशी साली पॅरिस येथे करारावर सह्या होऊन अमेरिका स्वतंत्र झाल्याची घोषणा करण्यात आली.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. मानवी हक्कांबाबत डॅश डॅश हा भाष्य करणारा जगाच्या इतिहासातील पहिला विचारवंत होय. योग्य पर्याय आहे तीन. तर मानवी हक्कांबाबत थॉमस पेन हा भाष्य करणारा जगाच्या इतिहासातील पहिला विचारवंत होय. प्रश्न क्रमांक चाळीस. रशियावर डॅश डॅशने आक्रमण केल्यामुळे रशिया पहिल्या महायुद्धात ओढला गेला. योग्य पर्याय आहे दोन. तर रशियावर जर्मनीने आक्रमण केल्यामुळे रशिया पहिल्या महायुद्धात ओढला गेला. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. हिटलरने डॅश डॅशवर आक्रमण केल्यामुळे दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली. योग्य पर्याय आहे तीन. तर हिटलरने पोलंडवर आक्रमण केल्यामुळे दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक बेचाळीस. सूर्य उगवणाऱ्या दिशेचा खंड म्हणून आशिया खंडास आसू असे नाव डॅश डॅशनी दिले. योग्य पर्याय आहे तीन. तर सूर्य उगवणाऱ्या दिशेचा खंड म्हणून आशिया खंडास आसू असे नाव ग्रीकांनी दिले. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. दुसऱ्या महायुद्ध काळात आफ्रिकेतील स्वातंत्र्य चळवळ अधिक तीव्र झाली कारण? योग्य पर्याय आहे तीन. तर दुसऱ्या महायुद्ध काळात आफ्रिकेतील स्वातंत्र्य चळवळ अधिक तीव्र झाली कारण दुसऱ्या महायुद्ध काळात इंग्रज व फ्रेंचांनी वसाहतींना काही अधिकार द्यायला सुरुवात केली म्हणून. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. दहा ऑक्टोबर एकोणीसशे अकरामध्ये डॅश डॅश येथील बॉम्बस्फोटाने चीनमध्ये क्रांतीला सुरुवात झाली. योग्य पर्याय आहे तीन. तर दहा ऑक्टोबर एकोणीसशे अकरामध्ये हँको येथील बॉम्बस्फोटाने चीनमध्ये क्रांतीला सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. ॲझूस करारात ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका वगळता कोणत्याही राष्ट्राला प्रवेश दिला नाही कारण? योग्य पर्याय आहे एक. कारण त्यांना ग्रेट ब्रिटन व फ्रान्सचे महत्त्व वाढू द्यायचे नव्हते म्हणून. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. भारताने जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले कारण? योग्य पर्याय आहे तीन. कारण भारताला मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारायची होती. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षक जकाती उभारल्या कारण? योग्य पर्याय आहे दोन. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापारावर संरक्षक जकाती उभारल्या कारण इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, म्यानमारवर कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते कारण? योग्य पर्याय आहे कारण म्यानमारमधील नैसर्गिक साधनसंपत्ती आणि हक्काची बाजारपेठ यावर ताबा मिळवणे ब्रिटिशांच्या दृष्टीने महत्त्वाचे होते म्हणून. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, अमेरिकेच्या दक्षिण किनाऱ्यावरील फ्लोरिडा ते कॅलिफोर्नियाचा प्रदेश डॅश डॅश सत्तेच्या ताब्यात होता. योग्य पर्याय आहे एक, तर अमेरिकेच्या दक्षिण किनाऱ्यावरील फ्लोरिडा ते कॅलिफोर्नियाचा प्रदेश स्पॅनिश सत्तेच्या ताब्यात होता. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, भूमध्य समुद्र व तांबडा समुद्र जोडण्यासाठी डॅश डॅश कालवा फ्रेंच अधिकारी फर्डिनंड दी लेसेप्स यांच्या देखरेखीखाली खोदला. योग्य पर्याय आहे एक, तर भूमध्य समुद्र व तांबडा समुद्र जोडण्यासाठी सुएझ कालवा फ्रेंच अधिकारी फर्डिनंड दी लेसेप्स यांच्या देखरेखीखाली खोदला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.